नळ पाणी योजनेच्या ठेकेदाराला पालिका प्रशासनाची सक्त सूचना. टाकी बांधकाम, पाईपलाईन तसेच रस्त्याच्या डागडुजीची कामे तातडीने पूर्ण करा. मनसेच्या पाठपुराव्याला यश.
गडहिंग्लज शहरात केंद्र शासनाच्या अमृत टू पॉईंट झिरो अभियानातून होणाऱ्या सेहेचाळीस कोटी बासष्ट लाख रुपयांच्या नळ पाणी योजनेसंदर्भातील संथ गतीनं होणाऱ्या कामाबाबत महाराष्ट्र नवनिर्माण सेनेनं नुकताच आवाज उठवला होता. पावसाळ्यापूर्वी उकरलेल्या रस्त्यांचं डांबरीकरण होणं आवश्यक असल्याचं मनसे जिल्हाध्यक्ष नागेश चौगुले यांनी प्रशासनाच्या निदर्शनास आणून दिलं होतं. शिवाय याबाबत तातडीनं कार्यवाही न झाल्यास मनसे स्टाईल दणक्याचा इशाराही दिला होता. या पार्श्वभूमीवर मुख्याधिकारी देवानंद ढेकळे यांनी ठेकेदाराला नोटीस देत मनुष्यबळ वाढवा आणि राहिलेली कामं त्वरित पूर्ण करा अशा सूचना दिल्या आहेत. याबद्दल चौगुले यांनी प्रशासनाचे आभार मानले आहेत.
जय महाराष्ट्र. मी नागेश चौगुले, महाराष्ट्र नवनिर्माण सेना कोल्हापूर जिल्हाध्यक्ष ग्रामीण. हे रस्ते खोदले गेले त्यावेळेला त्या ठिकाणी जसे त्या ठिकाणी ढिगारे असतील किंवा खड्डे पडलेले जैसे ते तसेच आहेत. त्यामुळे चार दिवसापूर्वी एक व्हिडिओ करून सांगितला होता की गडहिंग्लज शहरामध्ये जे टू व्हीलर फोर व्हीलर वाहनधारक आहेत किंवा कॉलेजचे विद्यार्थी आहेत त्यांना रस्त्यामध्ये फिरता येत नाही आहे आणि जर भविष्यात पावसाचं वातावरण जर झालं तर गडहिंग्लज शहर हे चिखलमय होईल. म्हणून तात्काळ कोणत्याही परिस्थितीमध्ये हे काम सुरू करावं आणि गडहिंग्लज शहरातले संपूर्ण रस्ते हे डांबरीकरण करून घ्यावं, आम्ही असं निवेदन त्यांना केलं होतं. आज गेल्या चार दिवसापूर्वी सन्माननीय कलेक्टर साहेब यांनी नगरपालिकेची बैठक घेऊन त्यांना सांगितलं की गडहिंग्लज शहरातले सगळे रस्ते डांबरीकरण डांबरीकरण करून घ्या. आज सन्माननीय गडहिंग्लजचे मुख्याधिकारी आदरणीय ढेकळे साहेब यांनी आज मला पत्र दिलेलं आहे. त्या पत्रामध्ये त्यांनी सांगितलेलं आहे, संबंधित ठेकेदाराला त्यांनी हे पत्र दिलेलं आहे की जे गडहिंग्लज शहरामध्ये जे उर्वरित आता रस्त्याचं काम किंवा नळ पाणी योजनेचं काही तुमची डागडुजी असेल ती तात्काळ करून घेऊन पावसाळ्याच्या अगोदर हे रस्ते झाले पाहिजेत, पाण्याच्या टाक्या उभारल्या पाहिजेत, असं त्यांनी आता आम्हाला पत्र दिलेलं आहे. तर मी यांनी आज आमच्या निवेदनाची दखल घेतल्याबद्दल सन्माननीय कलेक्टर साहेब, सन्माननीय मुख्याधिकारी ढेकळे साहेब, सन्माननीय या कामासाठी जो निधी उभा केला ते आदरणीय हसन मुश्रीफ साहेब आणि या संबंधित अधिकारी आदरणीय अन अनिल गंधमवाड साहेब यांचा मी मनपूर्वक आभार मानतो. पण त्यांनी आज मला पत्र दिलेलं आहे, साहेब जसं पत्र दिलं तात्काळ कामं करून घ्या, तशी तात्काळ कामं ठेकेदाराकडनं सुद्धा करून लवकर घ्यावी अशी मी विनंती करतो. आणि जर तरीही ती तात्काळ कामं झाली नाही तरी महाराष्ट्र नवनिर्माण सेना निश्चित हे आंदोलन केल्याशिवाय थांबणार नाही. तो तुर्तास थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.